एवढी भयानक घटना झाल्याच्या नंतर सुद्धा वाल्मिकच्या कनेक्टमध्ये police होते. असे police आमच्या जिल्ह्यात नको आहेत. त्यांनी लवकरात लवकर जावं, जिल्हा सोडावा.
बीडमधला जर खरोखरच गुंडाराज तुम्हाला थांबवायचा असेल तर हे जे काही चुकीचे police अधिकारी, भ्रष्ट police अधिकारी, गुंडांना पाठीशी घालणारे police अधिकारी आहेत त्यांना पहिला बीडच्या बाहेरचा रस्ता या गृहमंत्र्यांनी दाखवला पाहिजे.
बीडच्या खाकी वर्दीवर झालेल्या या आरोपांनंतर बीडचे एसपी नवनीत कावत यांचा बदल्यांचा धडाका सुरूच आहे. आता एलसीबीच्या आणखी एका police अधिकाऱ्याची कावत यांनी उचलबांगडी केली आहे. police निरीक्षक उस्मान शेख यांची बीडमधून थेट लातूरला बदली करण्यात आली आहे. हे तेच उस्मान शेख आहेत ज्यांच्यावर भाजपा आमदार सुरेश धस यांनी गंभीर आरोप केले होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात उस्मान शेख यांच्यावर धस यांनी हे आरोप केले होते. विशेष म्हणजे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच उस्मान शेख यांना परळीवरून बीडमध्ये बदली मिळाली होती. पण आता कराड तुरुंगात आहे आणि एसपींच्या आदेशावरून शेख यांची बदली लातूरला झाली आहे. नेमकं काय घडतंय? एसपी कावत यांनी police अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यामागं काय कारण आहे? police अधिकाऱ्यांवर याआधी कुणी काय आरोप केलेत? सगळं पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर खाकी वर्दी संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. वाल्मिक कराड सारख्या टोळ्या पोलिसांच्या जीवावर पोसल्या जात असल्याचं वास्तव समोर आलंय. पण धडाडीचे police अधीक्षक नवनीत कावत यांनी या गुंड आणि पोलिसांच्या साखळीला तोडण्याचा धडाकेबाज निर्णय घेतलाय. गेल्याच आठवड्यात 606 police कर्मचाऱ्यांची एसपींनी बदली केली. आता दिलेल्या आदेशानुसार बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख police निरीक्षक उस्मान शेख यांची लातूरला बदली झाली आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणात वाल्मिक कराडसह विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे आरोपी अटकेत आहेत. पण या सगळ्यात बीडच्या खाकी वर्दीवर अनेक आरोप झाले. भाजपा आमदार सुरेश धस यांनी बीडमध्ये आकाचे लाभार्थी म्हणत पोलिसांवर टीका केली. या अधिकाऱ्यांनी बीडमधून बाहेर जावं अशीही मागणी धस यांनी केली होती.
जे आकाचे लाभार्थी असतील त्यांनी बदलीची मागणी केली असेल, बाकीचे नाही मागणी करायची. आणि ते आकाचे लाभार्थी गेलेच पाहिजेत आमच्या जिल्ह्यात. ज्यांना कोणाला राहायचं नाही त्यांनी अजिबात आमच्या जिल्ह्यात राहू नये, लवकरात लवकर बाहेर जावं.
29 तारखेला जी
आमचा जिल्हा सगळ्यांनी लुटारूसारखा वापरला तुम्ही जिल्हा. आमचा जिल्हा काय दुभती गाय आहे का? तीन तीन टाइम पिळायला, कवा पिळायची? पिळायचं बंद झालं की लगेच जिल्ह्याच्या बाहेर जायचं का? आता तुमची वाळू बंद झाली, राख बंद झाली, तुम्हाला इकडून तिकडून येणारी येडाप झडप बंद झाली. ह्या कंपन्या आल्या, त्या कंपन्यांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा उकळला काही पोलिसांनी, आणि त्याच्यामुळं तर हे. आणि आत्तासुद्धा खून झाल्याच्या नंतर, एवढी भयानक घटना झाल्याच्या नंतर सुद्धा वाल्मिकच्या कनेक्टमध्ये police होते. असे police आमच्या जिल्ह्यात नको आहेत. त्यांनी लवकरात लवकर जावं, जिल्हा सोडावा.
तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही बीड पोलिसांवर गंभीर आरोप केले होते. दमानिया यांनी मार्चमध्ये न्यायाधीश आणि निलंबित police धुळवड खेळतानाचा व्हिडिओ पोस्ट करत टीका केली होती. त्यावेळी त्यांनी बीडमधला प्रत्येक police अधिकारी बदलला पाहिजे अशी मागणी केली होती. त्या म्हणाल्या होत्या, बीडमधला प्रत्येक अधिकारी बदलला पाहिजे. जर हे होत नसेल तर या राजकीय पक्षांवरच बहिष्कार टाका. सर्वांची भेट घेऊनही कुणीच काही कारवाई केली नाही. आता हे थांबलं पाहिजे. आता बीड जिल्ह्यात जो police विभाग आहे त्यातला प्रत्येकाला उचलून बाहेर काढलं पाहिजे, त्याची बदली केली पाहिजे आणि त्याच्या जागी नवे अधिकारी नियुक्त झाले पाहिजेत. आता जातीपातीच्या वादात पडू नये, तिथली प्रवृत्ती बदलण्याची गरज आहे असं दमानिया यांनी म्हटलं होतं. पण गेल्या आठवड्यात एसपींनी केलेल्या बदल्यांच्या निर्णयानंतर याच दमानिया यांनी एसपींचं कौतुकही केलं होतं. तर मार्चमध्ये सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी बीडमध्ये अनेक वर्ष पोलिसांची बदली का होत नाही असा सवाल केला होता. थेट पुरावे समोर आणत चुकीच्या police अधिकाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवा अशी मागणी देसाई यांनी गृहमंत्री फडणवीसांकडे केली होती. पोलिसांवर इतकी सगळी टीका होत होती, पण SP Navneet Kawat यांनी मात्र तोंडाची वाफ न दवडता थेट ॲक्शनच घेऊन दाखवली आहे. बीडची police यंत्रणा आणि बीडमधल्या टोळ्या यांचे संबंध तोडण्यासाठी वर्षानुवर्ष एकाच जागी ठाण मांडलेल्या अधिकाऱ्यांना आता बाहेरचा रस्ता धरावा लागलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक उस्मान शेख हे आधी परळीच्या संभाजीनगर police ठाण्यात कार्यरत होते, पण वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच शेख यांना बीडमध्ये आणण्यात आलं आणि त्यांची वर्णी स्थानिक गुन्हे शाखेत लागली. त्यामुळं कराड आणि शेख यांच्यात लागेबांधे असल्याचा आरोप होत होता. आता मात्र शेख यांची बदली लातूरला करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या जागेवर स्थानिक गुन्हे शाखेचा पदभार कुणाकडे जातो हे पाहावं लागेल. दरम्यान गेल्याच आठवड्यात SP Navneet Kawat यांनी बीडमधल्या 606 कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या होत्या, ज्यात 15 कर्मचारी हे स्थानिक गुन्हे शाखेचे होते. आता उस्मान शेख यांचीही यात भर पडली आहे. त्यामुळे येत्या काही काळात बीडच्या एखाद्या police अधिकाऱ्याचं नाव संतोष देशमुख हत्या प्रकरणात उजेडात आलं तर आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.